प्रतिवर्षीप्रमाणे श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आयोजित कावड यात्रा सोमवार अकरा ऑगस्ट रोजी होणार आहे श्री प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानतर्फे गेली तीन वर्षे श्रावण महिन्याच्या सोमवारी कावडयात्रा काढली जाते यावर्षी शिवतीर्थ मारुती चौक ते संगमेश्वर मंदिर हरिपूर अशी कावडयात्रा होणार आहे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मागे भगवान शिवशंकराची भव्य अशी प्रतिमा उभारण्यात आली आहे तसेच गंगोत्री यमुळोत्री ब्रह्मपुत्रा कावेरी नर्मदा सहित एकवीस नद्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकवीस गडकोटांचे जल यांचे सांगलीमध्ये पूजन करण्यात येणार आहे तसेच बारा ज्योतिर्लिंगमधील एक असलेले परळी वैजनाथची प्रतिकृती आणि याच मंदिरातील नऊ आहे वाद्य वाद्यपथक सिंगरी मेलम असणार आहे यावेळी सांगलीमधील विविध मान्यवर प्रशासकीय अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत तरी सर्व सांगलीकर बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येने शिवतीर्थ मारुती चौक येथे सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांनी केले नमस्कार जय शिवराय प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण श्री शिवप्रतिष्ठान किंवा हिंदुस्थानच्या वतीने यात्रेचा आयोजन करीत आहोत यावर्षी श्रावणातील तिसरा सोमवार म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपली ही कावडयात्रा संपन्न होणार आहे या कावडयात्रेसाठी आपण देशभरातील एकवीस नद्यांचं जल म्हणजेच गंगा ब्रह्मपुत्रा सहित अनेक एकवीस नद्यांचं जल आपण सांगलीत आणलेलं आहे त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या एकवीस गडकोटांच्यावरचं जल आपण सांगलीत आणून या शिवतीर्थावरती त्याचं पूजन करणार आहोत त्याचबरोबर दरवर्षी आपण बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग या सांगलीमध्ये त्याची प्रतिकृती साकारत असतो तशीच प्रतिकृती यावर्षी आपण परळी वैजनाथ या, या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असणाऱ्या परळी वैज्यनाथची प्रतिकृती आपण या शिवतीर्थ सांगली या ठिकाणी बनवणार आहोत या मंदिराच्या जे पुजारी आहे जे रोज परळी पूजा करतात त्यातील सात नऊ पुजारी आपल्या या कावडयात्रेसाठी येणार आहेत त्यांच्या ही पूजा संपन्न होणार आहे आणि या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता संपूर्ण शिवभक्त आपल्या जिल्ह्यातील शिवभक्त एकत्रित येऊन महादेवाचा भगवान शंकराचा आपल्या छत्रपतींचा भारत मातेचा जयघोष करत हे जल पूजन करून आपल्या खांद्यावरती कावडमध्ये घेऊन आपण हरिपूर संगमेश्वर या ठिकाणी चालत जाणार आहोत आणि हजारो वर्षापासून या हरिपूरमध्ये असणारा संगमेश्वर मंदिर आहे या मंदिरामध्ये भगवान शंकराला या जलाने अभिषेक करणार आहोत त्याचबरोबर नुकतेच आपल्या संपूर्ण देशामध्ये एक आनंदाची बातमी आहे की आपल्या छत्रपती श्री शिवरायांचे बारा गडकोटांचा समावेश हा वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच युनेस्कोमध्ये करण्यात आला आणि याच्यासाठी जी सगळी समिती आहे जी पाहणी करण्यासाठी येणार होती प्रत्यक्षात गडदुर्ग पाहणं त्यांना शक्य नाही असे असताना आपल्या सांगलीचे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की रमेशजी बलुर्गी यांनी दिल्लीमध्ये या बारा गडकोटांची हुबेहूब प्रतिकृती बनवली आणि त्या प्रतिकृती पाहूनच याच्यामध्ये याची मा मान्यता मिळाल्यानंतर या गडकोटांचा सहभाग झाला त्या रमेशजींचा सत्कार सुद्धा आपण कावड यात्रेच्या निमित्ताने करणार आहोत त्याचबरोबर दक्षिण भारतातील एक वाद्यपथक जे सिंगोर मेलम नाव आहे अशा प्रकारचं सिंगोरी मेलम वाद्य पथक आपण या कावडयात्रेमध्ये त्यांना बोलवलेलं आहे संपूर्ण सांगलीसाठी हे एक चांगला क्षण असणार आहे आनंदाचा क्षण असणार आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो सगळ्यांना आवाहन करतो की या कावडयात्रेमध्ये आपण हजारोंच्या संख्येने शिवभक्तांनी माता भगिनींनी सगळ्यांनी या कावडमध्ये सहभागी व्हावं हो, आणि आपले भगवान शंकर महादेव तसेच छत्रपती श्री शिवराय भारत माता यांचा जयघोष करत आपण या श्रावण सोमवारी या कावडयात्रेच्या निमित्ताने त्यांची आराधना करावी एवढंच मी सगळ्यांना आवाहन करतो